नाही, नाही, काहीच नाही.
काहीच करत नाही. पंचनाम्याने काय होणार आहे?
उचलायला तयार नाही, काय करणार आहे?
काय तिथं
मग आता मारामारी गेली उचलते का?
नाही नाही, ते म्हणते ना तुम्ही जाऊन तिकडे नोंद करा, मग उचली तो गुन्हा दाखल करा.
पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा ना. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा, ती तर नाही ऐकणार.
पोलीस स्टेशनला इथून कसं नोंद होईल गुन्हा दाखल?
का नाही होणार?
साहेबांना बोला नाही, साहेबांना तुम्ही या.
नाही तर ऑनलाईन टाका तुम्ही, ऑनलाईन टाका फौजदारी गुन्हा.
हा.
ठीक आहे, आपला पंचनामा लिहून घेऊ साहेबांनी.
नाही नाही साहेबांना सांगा ना तुम्ही, तुम्ही लावा ना फोन.
काय
मी लावला दोन वेळा साहेबांना, माझा कट केला फोन.
साहेब फोन नाही उचलत त्यांचे.
एकतर गुन्हा दाखल होतो, पंचनामा काय पंचनामे चालणार काय?
साहेब व्ही मध्ये बस, व्ही सीला बसेल ते, फोन नका लावू म्हणे. व्ही सी चालू आहे.
अहो, याचं कधी असं चालायचं आणि काय अवघड आहे. अगदी घोडे नसले ना उदडे साहेब, अवघड आहे.
तुम्ही लावा ना.
या प्रशासनाचं काय ढासळ ढिसाळ कारभार आहे ना, याच्यातून दिसून आलं. मी दोन महिने झाले साहेब याची पूर्त पूर्तता पूर्ण केली, मोजण्या झाल्या, अधिकारी सरपंच आमचे अख्खं गाव याच्यासाठी पळते आणि आता शेवटच्या क्षणाला सांगतायत का आम्हाला आदेश नाही. कालचा आदेश होता, कालचा आदेश कंटिन्यू होऊ शकत नाही का? कालचा आदेश म्हणजे तेच काम चालू आहे, वेगळं कुठं काय काम चालू आहे?
पण या प्रशासनावर राजकीय पुढाऱ्यांचा कुठल्या प्रकारचा व- वचक नाहीये.
हा, एकच काम चालू आहे ना, काम दुसरं चालूच नाही काही.
प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा एक सुद्धा कोणता आदेश ऐकत नाही.
बरं, त्या त्यांच्यावर पण आपण कुठले अन्याय करत नाही. त्यांचे क्षेत्र जेवढं आहे ते आपण तेवढं क्षेत्र आहे, तेवढं क्षेत्र आहे त्यांचं मोजून दिलेलं आहे.
नाही तहसीलदार ऍक्शन घेत नाही, सर्कल ऍक्शन घेत.
ते क्षेत्र मोजून देऊन वड्याची हद्द आणि वड्याची हद्द सोडून आपण रस्ता करतोय, म्हणजे त्याही शेतकऱ्यावर आपण कुठला अन्याय करत नाहीये. पण काय होतं, हे सगळ्या याच्यामध्ये डिपार्टमेंट कोण प्रत्येक जण आहे ना ज्याची त्याची बाजू सेफ ठेवायला बघतो, कोणी पुढे यायला मागत नाही. आणि अक्षरशः शिरोली खुर्द ग्रामस्थांवरती हा अन्याय चालू आहे. अक्षरशः इथं दोनशे ग्रामस्थ उभे आहेत रस्त्यावरती आणि अक्षरशः अशी मनस्थिती आहे का अक्षरशः ओझरल्या रस्ता हे बंद करतील अशी परिस्थिती झाली. तहसीलदार साहेब तिथं बसून आम्हाला या हे करा ते करा आदेश सोडतात, पण स्पॉटवरती त्यांनी आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, काय अडचण आहे नक्की? काय आज नक्की तुम्ही इथं आलेला आहात, ते कोणत्या कारणासाठी आलेले आहेत?
आम्ही आलेलो इथं आता ओढ्याची हद्द निश्चित केलेली आहे काल, त्याप्रमाणे ओढा करायचं काम अं, साठी आलेलो होतो. मग आता ते पोलीस डिपार्टमेंटला ऑर्डर दिली त्यांना उचलण्याची, पण त्यांनी काय ते म्हणे आम्हाला वरतून ऑर्डर नाही. ते आज फक्त एकशे बाराच्या कॉलवर आलेले आहे तिथं.
कालची ऑर्डर होती सांगा
हं.
मग तहसीलदार तहसीलदार साहेब इथं आहेत का?
काल काल हां, तहसीलदार साहेब आहेत ना, ते
ही ऑर्डर कोणी दिली पाहिजे पोलिसांना?
पोलीस त्यांच्या डिपार्टमेंटने, पोलिसांचे हेड कोण आहे त्यांचे डी वाय एस पी वगैरे, त्यांची ऑर्डर कालची प्रॉपर ऑर्डर होती. कालपर्यंत इथं रस्ता काय काल काम झालं नाही ना.
नाही, ते हजर नाही राहिले काल, ते ते समोरचे माणसं हजर नाही राहिले, त्यांना माहित होतं प्रोसेस होणार आहे म्हणून ते हजर नाही राहिले.
हां
तर काल पूर्ण आपली सगळी यंत्रणा या ठिकाणी आली होती, म्हणजे महसूल असेल, भूमी अभिलेख असेल, त्यानंतर
हं. काल आमचे सगळे होते. हं.
तुम्हाला आता इथं बोलव म्हणजे तुम्ही आलेत हे कोणत्या आदेशानुसार आलेले आहेत? ते काय रस्ता किंवा जो काय ओढा आहे तो मोकळा करायसाठी कुणाच्या आदेशानुसार आले तिथं?
तहसीलदारांच्या तोंडी आदेशावर आलो आम्ही.
त्यांनी लेखी आदेश नाही दिला का तुम्हाला?
नाही, लेखी आदेश कालचा होता. काल काल हे काम पूर्ण झालं नाही म्हणून ते आज काम सुरू केलं.
मग तहसीलदार साहेब कुठे आहेत आता?
तहसीलदार साहेब आता कुठे असतील काय सांगता येत नाही ना. व्ही सी चालू आहे यांची ऑनलाईन.
समजा जर तुम्ही इथं तोंडी आदेशावरून आले आणि समजा काही चुकीचं घडलं, मग कोण जबाबदार याला?
हो,
तुमच्या तहसीलदार साहेबांनी दिली पाहिजे ना ऑर्डर काही ना काही.
काल ऑर्डर होती, कालच ते रस्त्याचं काम करून घ्यायला पाहिजे होतं गाववाल्यांनी, पण त्यांनी काल मुरुम आलं आले.
ते हजर नाही, ते हजर नाही राहिले, समोरचे व्यक्ती हजर, ते हजर नाही
ते पण ना
आता
राहिले.
त्यांची काय गरज नव्हती, त्यांची गरजच नव्हती, त्यांची गरजच नव्हती.
हे काय, हे कोण आहेत? हे काय तहसीलदार नाही आहेत मुळात.
ऑर्डर करायला कोण पाहिजे? तहसीलदारांनी ऑर्डर केली पाहिजे. आता तुम्ही कशी ॲक्शन घेणार ना? मग तुम्ही तहसीलदारांशी चर्चा करा की गाव ग्रामस्थ म्हणतात असं असं गारण आहे.
तहसीलदारांशी चर्चा केली. तहसीलदार म्हणे आता ते काय आहे, तो वस्तुस्थितीचा पंचनामा करा, पोलीस डिपार्टमेंट काय म्हणतं त्यांचं त्या विषयावर पंचनामा करा आणि आम्हाला पाठवा.
मग आता ही कारवाई स्थगित करायची.
हां, आता पंचनामा करून आपण पाठवून देऊ. आता पोलीस डिपार्टमेंट का कारवाई करायला तयार नाही, त्यांना आदेश नाही वरतून त्यांच्या डिपार्टमेंटचे.
हा, मग ही चूक कुणाची? आता हे गावकरी समजा वारंवार येत आहेत, ही चूक कुणाची?
नाही, काल आहे ना, काल काल प्रॉपर
तीन महिने झालेत, मार्च महिन्यापासून
नाही नाही ए
अहो साहेब,
आमचा अर्ज आहे.
काल काल प्रॉपर ऑर्डर
हे बोला ना,
मार्च महिन्यामधला
होती,
हे बोला.
काल
आमचा अर्ज आहे.
कालच हे काम पूर्ण उचलायला पाहिजे होतं.
अँगल तुम्ही टोकून दिली बरोबर, तुम्ही काल हात निश्चित केली, त्या कामात समोरचा माणूस अडथळा करतोय, मग त्याला त्याच्यावर कारवाई करायचा आदेश कोण द्यायचे?
काल सर्व हां सर्व आलेलो होतो आम्ही.
हा,
तहसीलदार साहेबांशी तुम्ही काही कॉन्टॅक्ट साधलाय का आता ह्या प्रकरणात? का तहसीलदार साहेबच म्हटले असं असं पंचनामा करून निघून
हो, तहसीलदार साहेबांनी सांगितलं पंचनामा करायला.
ॲक्शन आता स्थगित आहे.
हो,
आता ते शेतकरी म्हणतात का ओढ्यामध्ये रस्ता करता येतो का? त्याबाबत काय आहे का आपल्याकडे जी आर?
नाही साहेब, विषय असा आहे, गावचेच गावचे
त्याबाबत त्याबाबत ज्या प- पाण्यात रस्ते असतात ना ओढ्यामधून, त्याबाबत आपण लेखी जी आर वगैरे करून ऑर्डर करून घेऊ, त्यावर नंतर कारवाई होईल.
ते शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे, ओढ्यामध्ये रस्ता किंवा काहीच करता येत नाही तरी देखील ओढ्यामधून रस्ता करायचं चालू आहे.
नाही, तसं काही नाही त्यांचं.
याच्याबाबत काही जी आर आहे का? पाणंद रस्त्यामध्ये कोणत्या जी आर नुसार हे असं करता येते हे सांगा ना तुम्ही. मग त्यांना ते
नाही गाव
पानांचे पानांचे सगळे रस्ते ओढ्याने आहेत.
तुमच्याकडे डॉक्युमेंट मागतात ना, ऐका ना ऐका हा, पण ते डॉक्युमेंट नको द्यायला का?
नाही नाही
नसेल एखाद्याला माहिती तर.
त्याला जी आर आहे, तुम्हाला जी आर
पाण्यात पाण्यात रस्त्याहून लोकांच्या सोयीसाठी अ, ओढ्यामधून पाण्यात रस्ते केले जातात.
आमच्या गावातले आमच्या गा
मग तसं त्यांना पत्र का देत नाही आपण?
नाही साहेब,
त्याला काय पाठवायची गरज?
त्यांना काय गरज नाही, त्यां- त्यांची हद्द नाही, सरकार सरकारी ओढ आहे ना तो, त्यांना
ते म्हणतात ते पत्र मिळालं तर काय आमची हरकत नाही.
त्याच्या वड्याच्या कडे नाही साहेब, विषय असा आहे, ऐका ना एक मिनिट.
पत्र यायचा काय अधिकार नाही.
वडे आमच्या गावातले जे रस्ते आहेत जवळजवळ सत्तर टक्के रस्ते हे वड्याच्या कडेने आहेत.
प्रत्येक गावात आहे.
हां, हाय हाय बरं रस्ता ओढ्यात नाही, ओढ्याच्या कडेने गेलेला आहे.
नाही, पानांचे रस्ते सर्वच ना.
म्हणजे ओढ्याची साईड काढून ओढ्याच्या कडेने गेलेला आहे.
अहो बरोबर आहे, परंतु ते काय म्हणतात का फक्त आम्हाला तो जी आर दाखवा एवढंच त्यांचं म्हणणं आहे. यांनी जी आर नको दाखवला का?
ते काही म्हणतील, ते त्यांचं म्हणणं, ते त्यांचं म्हणणं काही सांगतील.
तुम्ही जी आर दाखवलं पाहिजे.
जी आर घेऊन येऊ त्या दाखवतो.
दाखवलं तर विषय सॉल्व्ह होतोय ना. तो तोंडी बोलण्यापेक्षा कागदपत्रे बोला ना तुम्ही.
आणि त्या रस्त्यावर साहेब पहिला ना एक अठरामध्ये निधी पण पडलेला आहे.
हे काय जी आर पाच मिनिटामध्ये मोबाईलमध्ये भेटतो, ते काढलं दाखवलं पाहिजे ना.
हा
आज जी आर आहे पहा, म्हणजे सर्कल अधिकाऱ्यांनी दाखवलं पाहिजे त्यांना.
तुम्ही दाखवा ना ए अक्षय,
आणि हा रस्ता सत्तर वर्ष जवळजवळ पन्नास साठ वर्ष वैभवचा आहे, निधी पडलेला आहे.
अहो त्याचा रस निधी पडला त्याच्यावर अठरामध्ये निधी पडून रस्ता झालाय.
तुम्ही असं कसं म्हणता रस्ता नाही नवा करता?
शंभर वर्षापासून रस्ता
असं नाही, रस्ता जुनाच आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांचं
हा नाही, त्यांचाच म्हणणं बोलतो आम्ही, तुमचं
हा रस्ता जुनाच आहे,
भाग नाही.
नाही तुमचं नाही म्हणत आम्ही, त्यांचं म्हणतो,
खडीकरण झालेलं आहे. नाही नाही, त्यांच्याच म्हणाला उत्तर
अहो साहेब, त्या
त्यांचंच म्हणणं म्हणतोय.
दिलं पाहिजे ना आम्ही पण.
हे यांनी लेखी दिलं पाहिजे,
सातबाऱ्यातल्या सातबाऱ्या तो गट जो आहे तो नऊ एकरचा आहे, त्यापैकी त्या कि- किती क्षेत्राचा जो मालक आहे ते विचारा पहिले त्याला आणि मग नंतर बोला.
हा साडेतीन एकर तो म्हणतो ना दहा
त्यांचं बरोबर,
काहीतरी सांगतोय तो.
एकरचा मी मालक.
यांनी उत्तर दिलं पाहिजे, गप केलं पाहिजे त्याला.
यांनी दिलं दाखवलं पाहिजे जी आर ना. हे असं जी आर आहे, अधिकारी जी आर दाखवत नाही तर काय करणार?
प्रत्येक प्रश्नावर तुम्ही त्याला गप केलं पाहिजे.
नाही, आता आम्ही ऑर्डर दिली होती ना उचलायला, पोलीस डिपार्टमेंट तयार नाही
ते दाखव कागद.
काय थांबा थांबा, कोणाला उचलाय दिली ऑर्डर?
त्यांना. जे आठ जे आठ ओढ्या ओढा ओढ्याचं
उचलायचं म्हणजे काय?
नाही साहेबांनी मगाशीच सांगितलं त्याला
काम ते अडथळा आणू शकत नाही ना ओढ्याचं.
मग तु- मग का आता क- स्थगित का करताय ना? मग करा ना त्यांच्यावर कारवाई.
हा, ऍक्शन करा ना.
सांगितले ना पोलीस डिपार्टमेंटचे वरचे साहेबांचे आदेश नाही त्यांना, त्यांनी फोन केला, त्यांची घ्या, त्यांचे घ्या विषय.
मग काय झालं आता? मग ही चूक कोणाची रे साहेब?
डिपार्टमेंट
आता तुम्ही तहसीलदारांनी आदेश दिले म्हणून इथं आले का नाही?
आदेश कालचा होता, काल काल काल
तसं त्यांचं पण बॉस आहे ना कोण ना कोण.
इकडे या तुम्ही,
त्यांना विचारा ना तसं
इकडे या तुम्ही.
आता काय विचार त्यांना?
वरचे आदेश
तहसीलदारांनी त्यांना पत्र दिलं पाहिजे, असं असं का हे करा.
नाही. तसं पत्र आजच्या ऑर्डर आजच्या दिवसाचं काही नाही त्यांना.
मग ही चुकीची आहे तुमची कारवाई.
आजचे गाववाल्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणण्याने त्याचं काम चालू केलं ना.
नाही, कालचं काम होतं ते कंटिन्यू चालू होतं.
कालचं काम मग त्याचे आदेश घ्यायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही आहे ना बरं का सर्कल साहेब,
नाही, तहसीलदार साहेबांनी मगाशी सुद्धा
आता रोजचा आदेश घेऊन जा मग का साहेब, रोज आदेश
रोजचं नाही, कालचा
सांगितलं आजच्या
घ्यायचे म्हटल्यावर.
आदेश होता ना, काल तुम्ही दोन वाजता काम थांबवून घेतलं ना,
दिवस मी पण हे करणार, उद्या तुमचं ऐकणार नाही आम्ही.
नाही नाही, का- काम थांबवलं म्हणजे आम्हाला मोरम अवेलेबल न झाला, अं, नाही झाला आणि त्या गोष्टीमुळे ते थांबलं काम.
ते काम पूर्ण करून करून घ्यायला पाहिजे. हां, मग
पण काम हा ते डिपार्टमेंट निघून गेलं त्यावेळी दोन दोनच्या पुढे.
एवढं एकाच दिवशी हे करीत
हा त्यांनी ते दाखवलं पाहिजे ना डॉक्युमेंट.
साहेब, मगाशी तहसीलदार साहेबांचं मगाशी सुद्धा म्हणणं आलं, आम्ही आजच्या दिवस तुम्हाला सहकार्य करणार,
पूर्ण गावाला एका दिवशी करायला सांगा,
मग एका दिवसासाठी तहसीलदार
आजच तुम्हाला हे करणार, उद्यापासून आम्ही तुम्ही आमच्याकडे तो विषय घेऊन यायचा नाही पुन्हा.
का बरं गुन्हे दाखल करायला सांगितलं ना त्यांच्यावर.
हा, यांना गुन्हा दाखल करायला सांगितलं, फौजदारी गुन्हा दाखल करायला सांगितलं.
नाही होऊन त्या काम गुन्हे दाखल करा, बाकी काही करू नका बघू.
हा हा
नाही नाही ठीक आहे, गुन्हे दाखल करून टाका मग.
हा, बाकी नका काही करू, चला गुन्हे दाखल करा.
घोडा तर सरकारी त्याच्या
हा
वडा सरकारी साहेब, वडा सरकारी असताना
मालकीचा नाही, मग त्याच्यात अडथळा आणतो म्हणून करा
आम्ही त्याच्या
त्या
दाखल.
आणि आपण आपण आता आहे ना थांबण्यापेक्षा ना आपण त्याच्या हद्दीत थोडा अतिक्रमण करतोय, आपण आपले आपले हद्द पूर्ण करतोय, आपण काय थांबता.
माणसाची साडेतीन एकर जमीन नाही बरं का, तो दहा एकर मोजून द्या म्हणतो. काय संबंध आहे ना मोजून द्यायचा? तरी गट मोजून ते हद्द कायम केलेली आहे.
ते सगळं सिस्टम बरोबर आहे, फक्त आज गडबड झाली,
हम्म. हम्म, आज जरा ये
नीट नियोजन नाही आहे प्रशासनाचं.
नऊ वाजले म्हणून आम्हाला त्यांनी फार.
ये बघा अरे दाखवा ना.
नाही, हा माणूस बरं का, हो हा माणूस पलीकडे शिरोलीला तो उपायुक्ताला दिलाय, तेजवडीला दिलाय आणि शिरोलीकरांना दिलाय.
चार्जिंग होतो
एक काही शेजाऱ्या संघ सगळ्यांना खोट्या कंप्लेंट केलेल्या त्याने.
अहो पण
आणि जाणार यांना अडवतोय तो, धमक्या देतोय, घरी जाऊन धमक्या देतोय. हा रस्ता खणून तिकडे दाखवतोय.
रस्त्यामध्ये खड्डे काढले,
वाळ त्यांनीच गाडलं होतं आणि परत म्हणतो आम्ही नाही गाडला, उकारला.
आणि आता कालच्या शूटिंग मध्ये काल तो गोड किती गाडलं होतं पाणी रस्त्यावर काढून दिलं, तर ते सगळं शूटिंग आलेली आहे काल.
हे सगळे शूटिंग आहे आपल्याकडे, काही प्रॉब्लेम
आहे.
पाणी रस्त्यावर अक्षर काढून दिलं, वड्यामधून पाणी, वड्याचं पाणी रस्त्यावर काढून दिलं.
दिसत आहे, सगळं आहे.
किती अन्याय करायचा हो?
ती विहीर पहा, नाही नाही ग्रामपंचायत नोटीस काढली, विहीर गार्डन म्हणतो, माझी विहीर जवळ आहे.
हा,
ती विहीर किती अंतर आहे बघा तुम्ही, ते चाळीस फुटाचं अंतर आहे
त्यांनीच गाडी.
नाही काय होतं साहेब, त्यांचा मुलगा आहे हायकोर्टामध्ये वकील, त्यांचा मुलगा हायकोर्टात वकील असल्यामुळे ते काय होतात, ते त्या त्याचा आधार घेऊन आहे ना मग इकडे काहीतरी खोटे यांच्या स- यांनी सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ते कारवाई चालू होती.
विहीर. खोट धमकी देतात, खोट्या कंप्लेंट करतात,
काय होतं, आपल्याला त्या गोष्टी करायला वेळ नाहीये, आपण आपला रस्ता फक्त ग्रामस्थाला मिळाला बाद झाला.
खोट्या कंप्लेंट करायच्या लोकांना. तो पोलिसांवर कंप्लेंट करतो, सरकारी अधिकाऱ्यांवर कंप्लेंट करतो, तो एकही माणूस सोडत नाही.
आपण हे प्रशासनाने व्यवस्थित करायला पाहिजे ना डॉक्युमेंटली.
काल तहसीलदाराला बोलावलं ना आपण. काल तहसीलदार नाही आले.
माझं आले ना त्यांचे अधिकारी आले.
ते येऊन काय तो येतच नाही ना तहसीलदार इथे.
यांना पॉवर नाही ऑर्डर द्यायचे पोलिसांना.
आता आम्ही काय, आम्ही कोणच्या का पाहिजे?
ते तहसीलदार ऑर्डर देऊ शकतात, मग होती ऍक्शन.
ते येतेच नाही इथं.
अहो, आता आम्ही किती वेळा बोलायचं?
मग आता तहसीलदार येत नाही, मग आता काय करायचं?
आंदोलन आम्ही इथं रस्त्यावर बसणार, रस्त्यावर बसणार आम्ही इथं,
मग आता आंदोलन करावं लागेल, मग आता दुसरं काय करावं लागेल? हे ग- शिरोली खुर्द ग्रामस्थांना आंदोलन करावं लागेल.
रस्त्यावर बसणार आम्ही इथं, इथं डायरेक्ट.
ताई या, तुम्ही बोला जरा. हे सरपंच ताई आहेत. नाही नाही, बोला तुम्ही. हो, या, या.
काय बोल, सारखं तेच तेच बोलायचं.
यांचं घ्या जरा. नाही नाही, या बोला.
विद्यमान सरपंच आहेत का?
नाही, या- याच्या अगोदरच्या माझी.
माझी
माझी
या घ्या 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 या सांगा सांगा तुम्ही सगळं
अहो पण काय आता सारखं सारखं तेच होतंय ना.
किती वेळा प्रयत्न केला तुम्ही हे अड अडथळा
तुमचे काय आता म्हणा.
खूप वेळा, आज एक तीन चार महिने झालेत आम्ही सारखा तोच प्रयत्न करतोय, पण आणि एक माणूस सगळ्या गावाला नडतोय.
काढायचा?
ती बाई पण घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देते.
ते समजा माणूस डॉक्युमेंटली बोलत असेल, या प्रशासनाच्या लोकांनी पण ते डॉक्युमेंटली बोललं पाहिजे ना.
त्यांनी पण डॉक्युमेंट दाखवले पाहिजे ना. ते कुठे काय डॉक्युमेंट दाखवतायत?
मग ऍक्शन कारवाई करा ना मग.
ते तर अजून सर्कल एक तास झाला जी आर सापडते.
घाबरते
आम्ही तेच सांगतोय.
घाबरतायत ते डिपार्टमेंट घाबरते.
काय काय ते
सर्कल एक तास झाला जी आर सापडे.
बोला ना, डिपार्टमेंट घाबरते का कारवाई करायला?
पण हा घाबरतायच ना. सकाळपासून आता कालचा दिवस, आजचा दिवस. आता काल काम पूर्ण नाही झालं तर आज काय सोडून द्यायचं का काम? ते आज तर पूर्ण करावंच लागेल ना.
काम तर एका दिवसात पूर्ण होत नाही ना साहेब, कुठलंही काम.
त्यांना काल दोनदा फोन केला तर सरपंचांनी, त्यांनी उचलला नाही आणि ते म्हणतात फोनच नाही आला.
बोल बोल तू बोल ना आता, सांग ना काय झालं पुढचं सांग साहेब.
म्हणलं आता काय बोल, काय नाही, ते म्हणतात फोनच नाही केला आम्हाला.
हे काल आले ते.